नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्तात्रय_भवर, खेडेगावाकडील शेतकरी चॅनलचा ओनर. मित्रांनो, आज व्हिडिओ बनायचं खास कारण म्हणजे आता एप्रिल चालू झालेला आहे, म्हणजे आज 3 एप्रिल. तर बघा, प्रत्येक जणाला पाणी चेक करावं असं वाटत असेल, म्हणजे स्वतःला पाणी चेक करता यावं, तर काय करायचं माहिती आहे का? जे आपल्या शेजारी जे विहिरी आहे बघा, म्हणजे आपल्या शेताजवळ जे आसपास विहिरी आहे, आता बघा आमच्या शेताच्या जवळ आसपास दर 10-15 विहिरी आहे. तर आपल्याला पाणी चेक करायचं जरा म्हणजे शिकायचं आहे, तर काय करायचं माहिती आहे का? त्या विहिरीचे बंद पडलेले बोर, म्हणजे बंद पडलेले धारा, म्हणजे जे आपण प्रवाह म्हणतो, लेअर म्हणतो, तर ते काय करायचं माहिती आहे का? ते विहिरीत बघायचं आणि कोणत्या बंद पडलेले आहे आणि कोणत्या चालू आहे यानुसार आपण काय करायचं माहिती आहे का? नारळ म्हणा किंवा कॉपर एल रॉड म्हणा, तुम्ही ज्या ज्या प्रकारे समजा चेक करणार आहे, समजा शक्यतो तर एल रॉड आणि कॉपर एल रॉड आणि कॉपरचा तांब्या आणि नारळ हे मी 3 पद्धतीने चेक करत असतो पाणी. तर मला तेच सांगायचं आहे की समजा जे आता म्हणजे विहीर कमी झालेले आहे तर त्यांच्या धारा प्रवाह वाहताना दिसतात. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो माझ्या विहिरीमध्ये एका साईडनं बोर जी लेअर होती पाण्याची पस्ती होती ती बंद पडलेली आणि एका साईडनं चालू आहे. तर आपण त्याच्या आता माझे बघा इकड्या म्हणजे इकड्या साईडनं जी येणारं पाणी होतं ते कमी झालेलं आहे, म्हणजे जवळपास बंदच पडलेलं आहे. आणि पलीकड्या साईडनं म्हणजे आडवा बोर मारलेला आहे, तिकडनं पाणी येतं. तर आपण काय करायचं माहिती आहे का, इकडनं बंद पडलेलं तर इकडनं पण चेक करायचं आणि पलीकडल्या साईडनं पण चेक करायचं. म्हणजे अशा जवळपासच्या ज्या 7-8-10 विहिरी त्याच्यामध्ये जाऊन काय करायचं, आपण स्वतः चेक करायचं की पाणी म्हणजे आपल्याला मोकळ्या जागेवरती पाणी चेक करायचं आहे. तर त्याच्या अगोदर अभ्यास म्हणून काय करायचं, आपण आपल्या स्वतःच्या विहिरीपाशी किंवा दुसऱ्याच्या 4-2 जणांच्या विहिरीच्या आजूबाजूला थोडं फिरून बघायचं, पाणी कुणीकडून वाहतं, कुणीकडं वाहतं, कसं वाहतं, म्हणजे त्या धारी मोकळ्या आहे का कशा आहे, आपण याच्यावरून अभ्यास करू शकतो. पाणी काही म्हणजे हा एक प्रयोगच असतो, पण मग अनुभव जोपर्यंत माणूस अनुभव घ्यायला लागत नाही, म्हणजे जोपर्यंत प्रत्यक्ष पाणी पाहायला लागत नाही, पाणी पाहून पाहून बोर विहीर घेत नाही, त्या गोष्टीचं जे अनुकरण करत नाही आपण, जे कसं असतं, आपण काही गोष्टी केल्या तर माणसाला त्या अनुभव वाढत वाढत चालतो. हे पाण्याचं पण तसंच असतं, ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष त्या गोष्टीचा अनुभव घेऊ त्याच वेळेस आपल्या लक्षात येतं की पाणी खरंच इथं आहे नाही आहे, म्हणजे चालू लाईनी बंद पडलेले नाही आहे. तर मी तुम्हाला माझे बघा मित्रांनो, हा जो जी आडवा बोर मारलेला आहे बघा, तो जवळपास आता म्हणजे अर्धा इंची पण नाही, अर्धा इंचीपेक्षा पण कमी आहे, म्हणजे असा वाहतोय. तर आपण काय करायचं माहिती आहे का, आता इकडनं साईडनं नळ वाहतोय, तर आपण काय करायचं माहिती आहे का, इकडल्या बाजूनं नारळ एल रॉड वगैरे घेऊन काय करायचं माहिती आहे का, चालायचं. म्हणजे आपल्याला जी पस्ती आहे, जे आडवा बोर मारलेला आहे त्याच्यावरती आपलं एल रॉड म्हणा नारळ म्हणा ते काम करतं की नाही. मित्रांनो, मी तुम्हाला पहिली बाजू दाखवली ना, आता ही दुसरी बाजू आहे बघा. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हा, ही बघा, ही जी इथं दिसतं का तुम्हाला? एक मिनटं, दाखवतो मी तुम्हाला. बघा, ही जी जागा आहे दिसती इथं, ह्या जागेवरती माझे पहिले, हां, इथं जे ना इथं एकदम जबरदस्त पाणी आहे ना वाहत होतं वरच, म्हणजे कमीत कमी 35-40 फुटावरती असेल बघा हे पहिले पाणी. पण ही जी पस्ती आहे दिसती, तर ही पस्ती काय झाली माहिती आहे का, बंद पडलेली आणि त्याच्यामधून आता काहीतरी एकदम काहीतरी टिपका येतोय. आपण काय करायचं मग इकडल्या बाजूना, म्हणजे समजा काय करायचं माहिती आहे का, इकडल्या बाजूना पण नारळ एल रॉड वगैरे जे समजा इकडल्या बाजूना पण आपण काय करायचं माहिती आहे का, चेक करायचं. आता मी हिवाळ्यात चेक केलं होतं तर त्या टायमाला इथं माझं नारळ एल रॉड इथं काम करत होता. आणि आता माझं तिथं जे पहिले इतकं जे रेग्युलर पहिले जे हे भेटत होतं मला, म्हणजे सिग्नल भेटत होतं पाणी चेक करताना, ते आज इथं भेटत नाही. आणि पलीकडे सुद्धा कमी झालेलं आहे पाणी. मला व्हिडिओच्या ह्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आपल्याला जरा पाणी चेक करायचं आहे तर तुम्ही पहिले ट्रायल शिकाय करताना म्हणजे विहिरीच्या आजूबाजूला जे नळ वाहत आहेत किंवा जे बंद पडलेले याच्यावरती ट्रायल घ्या, म्हणजे तुम्ही जे रेग्युलरमध्ये तुम्हाला बोरवेल घ्यायची ते तुमचं फेल होणार नाही. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. Thank you.